पैसा तुम्हाला आकर्षित करायचा आहे, मॅनिफेस्ट करायचा, तर सर्वात प्रथम तुम्हाला ॲनलाइज करायचं आहे तुमची रिलेशनशिप कशी आहे पैशाबरोबर. पैशाला बघून घाबरताय का तुम्हाला कशी फिलिंग येतात ती तुम्हाला जाणून घ्यायची आहे. पाकिटामध्ये, पर्समध्ये पाचशेच्या नोटा जास्ती ठेवत नाही किंवा हाय करन्सी नोट ज्याला म्हणतो आपण त्या ठेवत नाही, कारण की त्यांना वाटतं की कुठून ना कुठून तरी खर्च होईल.
हां. ओके. हां. खर्च होईल. हां.
तर ते तुम्हाला ठेवायला पाहिजे, कारण की तुम्हाला तो विश्वास एक आणावा लागेल. पैसा मिळतच जाणार आहे, तुम्हाला तुम्हाला ती फिलिंग आणायची.
हां. ओके.
तुम्ही सकाळी उठल्यावर रोज अशा हाय करन्सी नोट्सना तुम्ही एक त्यांचा सुगंध घेऊन तुम्ही एक किस करू शकता.
ओके.
पैशाला thank you म्हणू शकता, तुमच्या जीवनात आहे, तुमच्या आयुष्यात आहे. एक कॉन्सेप्ट आहे जो ज्याला म्हणतो हॅपी मनी. त्या कॉन्सेप्टला केन होंडा या जॅपनीज लेखकांनी आणलं आणि त्यांनी सांगितलं की आपल्याकडे जेव्हा पैसा राहतो तेव्हा आपण thank you म्हणतो.
ओके. हं.
जेव्हा पैसा आपल्याकडून जातो, खर्च होतो, जेव्हा आपण बिलं भरतो किंवा कुठल्याही कारणा कारणास्तव तो पैसा आपल्याकडून जातो, पुढे जातो, त्यावेळेसही पैसाला thank you म्हणायचं आहे, एक पॉझिटिव्ह एनर्जी द्यायची आहे.
हं. हं. हां. ओके.
त्याच्याने काय होतं की आपल्याकडे जो पैसा येतो तो हॅपी मनी येतो, म्हणजे आनंदी पैसा येतो आणि त्या पैशाला एक आनंदाने खर्च करतो, आनंदाच्या भावनेने.
हं.
आपल्याकडे येताना पण आनंदाच्या भावनेने येतो.